म्हणून अजित पवारांनी गुंडाला जवळ केलं, रोहित पवार यांचा घणाघाती आरोप. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. माझ्या मतदारसंघात मला अडचणीत आणण्यासाठी अजित पवार यांनी गुंडाला जवळ केल्याचा मोठा घणाघात राष्ट्रवादी sharad pawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी केला आहे. यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. राजकीय नेते आणि गुंड यांच्यातील संबंधाची चर्चा नेहमीच होत असते. अलीकडे याबाबतचे फोटो देखील समोर आले आहेत. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेल्या काही गुंडाचे फोटो देखील समोर आणले होते. राजकीय क्षेत्राचे गुन्हेगारीकरण झाल्याच्या चर्चाही नेहमी होत असतात, पण आता राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले आणि आमदार रोहित पवार यांचे काका असलेले ajit pawar यांच्यावर मोठा आरोप करण्यात आला आहे. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षाकडून केल्या जात असलेल्या तयारीला आता चांगलाच वेग आल्याचं दिसत आहे. याच दरम्यान राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी देखील पाहायला मिळत आहेत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटाचे नेते आमदार रोहित पवार यांनी त्यांचे काका राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावर हा थेट आरोप केला आहे. देवेंद्र फडणवीस पूर्वीपासूनच गुंडांना भेटतात, एकनाथ शिंदे भेटत असावेत. आता ajit pawar देखील मला अडचणीत आणण्यासाठी माझ्या मतदारसंघातील गुंडाला जवळ केलं आहे. ही तुमची वृत्ती आहे काय, असा खोचक सवाल करत आमदार रोहित पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर आरोप केले आहेत. रोहित पवार म्हणाले, मला याचं वाईट वाटतं की देवेंद्र फडणवीस पूर्वीपासूनच गुंडांना भेटतात, एकनाथ शिंदे देखील भेटत असावेत, पण आमच्या काकांनी सुद्धा माझ्या मतदारसंघातील एका गुंडाला जवळ केलं फक्त मला अडचणीत आणण्यासाठी. ही तुमची प्रवृत्ती. भाजपच्या जवळ गेल्यानंतर दादांना माझा प्रश्न आहे की तुम्ही गुंडाचा वापर करणार काय, असं रोहित पवार म्हणाले आहेत. पुण्यात मोठ्या प्रमाणात गुंडाचा वापर करीत आहात. माझ्या मतदारसंघात ज्या व्यक्तीला मोक्का लागलाय अशा व्यक्तीच्या नातेवाईकाला जवळ करून तुम्ही काय संदेश देण्याचा प्रयत्न करीत आहात, असा सवाल देखील रोहित पवारांनी विचारला आहे. हा महाराष्ट्र आहे, इथली लोकं या गुंडापेक्षा खूप मोठी आहेत, असेही रोहित पवार यांनी म्हटले आहे. रोहित पवार यांच्या या विधानाने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून आगामी निवडणुकीत गुंडाचा वापर होणार काय अशी भीती देखील आता सर्वसामान्य नागरिकांना वाटू लागली आहे. बारामती येथील लोकसभा निवडणूक तर अत्यंत चुरशीची आणि ऐतिहासिक होऊ घातली आहे. बारामतीत अनेकांना वेगवेगळ्या धमक्या दिल्या जात असल्याचा आरोप नुकताच sharad pawar यांनी जाहीरपणे केला होता. अशा धमक्यांना कुणीही घाबरू नये, मी पाठीशी आहे, असे देखील त्यांनी म्हटलेले होते. त्यानंतर आता थेट रोहित पवार यांनीच अजितदादा पवार यांच्यावर शरसंधान केले आहे. मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक शेअर करा. धन्यवाद.
पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.